तुम्ही मग कसं पळता तुम्ही?
मला ही फंट्या काटायच्या.
तुम्ही कसं पळता?
कसं पळताना म्हणजे?
हा.
पळायचं नाही मला, फंटी काटायची. चल इकडे ये. चल. काय झालं, ह्या बेलाच्या फांट्या आहेत ना, डोक्याला टोचत्यात ह्या काटायच्या सकाळ सकाळ.
मला वर चला.
आणि विराज म्हणतोय काटू नका फांट्या. तर इथं एक फांटी, दोन आणि पलीकडची एक तीन आणि इथं एका मध्ये झाली ही चार.
मला वर चला.
तर असं म्हणजे फिरता येईल म्हणून ह्या फांट्या काटायच्यात.
कापू का मी कापतो. मग कापतो.
तर ए तू कापतो मग कापे बरोबर कसं का हात पुरण का तुझा? ए, फांट्या काढताना काय होतंय, कचरा जातोय सगळा असा का करवतीने काटला ना तर डोळ्यात कचरा जातोय. तर विराज म्हणला की गॉगल घाला पप्पा. आता विराजचा गॉगल घातला मी. विराजचा, विराज, ए विराज चल इकडे ये. काय होतं तुम्हाला? डोळ्यात कचरा जायचा ना म्हणून ह्यो घातलाय का?
हा.
आता कचरा जाणार नाही.
नाही.
कुणाचा आहे गॉगल?
माझ्या.
तुझा आहे गॉगल?
हा.
तुला पाहिजे?
हा.
देऊ का?
आता मला जाऊन द्या.
मला राहून द्या सध्याला, ते फंट्या काटूस तर. बरं, फंट्या काटूस तर राहून देतो माझ्याकडं. नंतर मी विराजला देतो गॉगल आणि घेतो फंट्या काटून. ओके, तर चला फंट्या काटायच्यात. कचरा पडतोय, कुठे गेली काय की करवत. तर हे अशा फंट्यात वर कशाच्या बेलाच्या लय काटे टोचत येत, लय काटे पडलेत कुठे, असा पायात घुसन ना काटा बेकार. तर आलू लय फांट्या काटल्यात, अजून काटायच्यात पलीकडे लागायच्या डोक्याला. तू चप्पल घालून नसते ती तिथं बेलापाशी. तर ही करवत आहे आणि इकडे फांट्या काटल्यात. आणि आता इथलं झालं बरं का. आता हिथं एक राहिली ही फांटी आणि पलीकडे हिथं एक फांटी लागत आहे. असं कचरा डोळ्यात जात नाही कट करताना. तर हे आपल्या वर दिसतंय, वरून सगळं डोळ्यात पडतोय कचरा. ह्या इकडे एका साईडला टाकल्या ना म्हणजे ओके. हो तिकडे थांब, काटेत काटे तिकडे येऊन पुढं फांट्या पडल्यात, पुढं काटा आहे तो काटा बघायची का? हो काटा, हो फांट्या त्याच बेलाचा. बेलाचे काटे लय बेकार असतात, घुसला तर लय त्रास होतो पायात.
काका तुम्हाला जाणार नाही.
हा मला काय नको तो काय चालली का नगरला?
2 दिवस झालं शाळा काय नाही देऊ.
हो काय झालं?
दाद्या हा बोट शंकरला.
माया मागं पहिले 2 रुपये आणायचे.
दाखवलं ना विराजनी. विराज काय झालं मम्मीला? कसं काय लागलं?
तिथं बघ कशाला घातला होता तो.
हे बी येड्यात
काउंटर मध्ये कशाला बोट घालायचं? चेंगरलं ना विराज मुळे.
कशाचं शाळा शाळा काय धरून जाऊन
कशाला गरज आहे का?
दुखाचंच बोटाला लागलं का शंकरला नाही.
कस काय विराज मुळे चेंगरलं ते.
गरज आहे
चला दर्शन घेऊन यायचंय.
तिथं.
ते म्हणतो गरज आहे का?
आणि
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बघा, आज आमच्या गावची यात्रा आहे आणि आज दिवसभर आम्हाला गिरायकच राहणार आहे. आज कोणत्या देवाची यात्रा आहे आपल्या गावातली?
लक्ष्मी आईची यात्रा आज. कापा कापी, बोकड वगैरे, कोंबडा.
हा, आज लक्ष्मीची यात्रा आहे.
हा, लक्ष्मीची यात्रा आज सगळे एकदम खाण्यापिण्याची यात्रा आहे म्हणायचं असं थोडक्यात.
तर हा.
एन्जॉय मध्ये करतात लोक.
यात्रा नाही, जत्रा म्हणावं लागतं आहे ना ह्याला, जत्रा असं काहीतरी असतं त्याचं.
हा, जत्रा म्हण यात्रा म्हण काय असेल ते आपल्याला माहित नाही त्याचा अर्थ.
तर ती लक्ष्मी जत्रा आहे आज. तर आज मग
तर असतं आज कुणी बोकड कापतोय, कुणी कोंबडं कापतोय, तसं आम्ही काही कापलेलं नाही. आम्ही आपलं पुरणपोळी करायची का
आपल्या आहेत सवासनी, पण आमच्या दिदीला काल इंजेक्शन दिल्यामुळं आम्हाला आज काय ती काय पोरगी काय करू देणार रडतीये, म्हणून आम्ही आज वरण भात चपाती करणार आहेत आज.
काय असेल असेल निवत काही चालतोय
हा, आणि 5 मुली जेवायला घालायच्या असतात आमच्यात लक्ष्मी आईच्या सवासनीला, तर त्या पण आम्ही आज. तर बघा देवपूजा करायची मला, तर दाखवते देवपूजा करताना. काय नाही, आज यात्रा आहे म्हणून आवरायचंय पटकन, थोडं आवरून घेते आज देवपूजा. आज दश पप्पांनी फंट्या काटल्या तर आहे ना झाडाच्या देवाच्या, कारण की त्या येडेच मारता येत नव्हते, लय त्रास व्हायचा मग ते, त्याच्यामुळे त्यांनी आज सगळे कोण असं नाही का फंट्या काटून मस्त केलंय झाडाला आज. हा, येडेच मारता येत नव्हते, सगळ्या खाली अशा हे झालं त्या. मारा पटापटा येडे, आवरा गिऱ्हाईक येते दुकानात. पिल्लू पाया पडायचं पळ, पिल्लू पाया पडायचं पप्पा, बरं पळ पळ. हा हा पड बाप्पाच पाया लवकर विरा. तर बघा दादू काय आमचा देवाच पाया पडायचा आहे ना.
त्या लक्ष नाही.
धरा आता मी पूजा करते देवा. लय पाणी पाणी केलंय आज ना, कसं काय एवढं पाणी केलं?
पाणी सोडलंय ना,
अयो
घे बरं उरकून.
अयो दश पप्पा
काटेत ना लय बेकार काटेत रे, साईडला टाक. लय काटा जर घुसला ना लय घुसतोय तो, लय बेकार आहे पायात. तर पूजा पहिली सकाळी दीपाने पूजा करून घेतली होती, पण पुन्हा चला मायामुळं पुन्हा आली दीपा एकदा.
काय झालं?
आणि आज यात्रेमुळं भरपूर लोक दिसायला लागले
मी लवकरच केली आज. आज आपल्या गावात उलट यात्रा असते, तुम्ही लवकर या पटकन, मग संध्याकाळी गिऱ्हाईक नाही होणार.
बघायला.
हा हा दादू बिन येता येईल ना, लवकर जा लवकर या.
यात्रा थोडं बघायला असतं का? बरं हा विराज, ऐ चल, ते कावळे वरडायला लागले, चला घ्या घ्या आज आवरून, मी येतो लवकर.
आता झाली आमची पूजा. हा लवकर या तुम्ही.
हां, तर आता काय करतो मी जातो आज आष्टीला, लवकर येतो मग बघू 5 वाजता लवकर आलो तर मग यात्रेला मी जाईन, तुम्ही मग दुकान सांभाळा.
हा आष्टीला जाईन. ह्या दादूला घेऊन जावं लागेल ना. तर दाखवू तुम्हाला संध्याकाळी आमच्या गावची जत्रा कशी असते ती लक्ष्मीची.
दादाला थोडं दाखवायला. हां,
लक्ष्मीचं मंदिर पण दाखवू कसं म्हणजे नाही का कसं आहे हा देवीचं आणि कशी असते यात्रा, सगळ्या यात्रेला येतात आज.
कसं आहे देवीचं, किती लोक येतात, कशी असते यात्रा थोडीफार. तो कावळा कावळा तुझ्या हाणतोय मला, तुझ्या हाणतोय मला, झाडापाशी गेल्या, झाडापाशी.
कावळ्याला काय झालंय आज? का मग तुम्ही आज त्यांच्या झाडात का त्याचं बसायला जाड काढलंय ना उसा, त्याला राग आलाय आज.
हा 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 जाऊ.
हिटर बंद केलं ना पाय राहते तेव्हा.
हा तर सकाळचा आमचा काय आहे माहिती का बेत थोडक्यात आपण.
आज भजी.
भजे चाललेत आज. अरे बापरे, गरम गरम भजे आहेत. आज भज्याचं नियोजन केलंय दीपानी. तर म्हणजे आज जरा खाऊ वाटलेत भजे, मग दीपालीने लगेच गरम गरम भजे, लगेच कांदा चिरला आणि लगेच भज्याला सुरुवात केली. तर बघा भज्याला एकदम आणि पातळ भजे काढ म्हणजे कसं एकदम छान कुरकुरीत होते, लय गडबी नाही काढायचे, थोडं कुरकुरे होते ना मग कांदा आणि ते.
पातळ.
हे कसे आता गोल झालेत बरं का, मस्त झालेत भजे गरम गरम. आणि गोल म्हणलं ना ते थोडे बटाट होते, गरम गरम खायला चांगली, तर थोडे कुरकुर काढ म्हणजे भारी वाटतं. अरे पडला बा.
अरे
आणि मस्तपैकी सकाळ सकाळ बटाट्याची बी भाजी झालेली आहे मला डब्याला न्यायला आणि भजे पण.
आ
गॅस थोडा कमी कर म्हण बाई.
कमी ह्याच्या हात तळीत आहे.
तर काय आहे, गिरायक बी येतं आणि भजे गरम गरम दीपालीचे चाललेत आणि मी बी खाऊन बघतो कसं काय झाले जरा टेस्ट दीपालीची, दीपालीच्या हाताची. काय काय चुकतंय हा.
कसं काय?
काय नाही, मस्त झालेत एकदम गरम गरम चाललेत भजे आणि मस्त झालेत.
चांगले झाले.
काय चलो.
इकडे आता बघ, मस्त झाले छान, खरंच गरम भारी झालेत. दीपाच्या हातचे भजे ना खरंच म्हणजे एकदम मस्त गरम गरम आहेत ना आणि मस्त मीठ बीट एकदम मस्त आणि टकाटक मध्ये कांदा बिंदा टाकून एकदम टप चपचपीत करकरीत कुरकुरीत.
कुरकुरीत म्हणा.
हा आलो हा.
पिल्लू खा ना बाय भजे.
विराज, अय विराज काय करतो? मेथी सांडण. चल बालवडीत जायचं, चल बरं, चल बालवडीत जाऊ आपण, चल मम्मीला सांगतो मी.
अय थांब ना एक मिनिट.
तर होतंय काही गिरायक येतंय तर काय भजे खाऊन द्याय ना. दीपा तू काय कर, प्लेटीत घ्यायला काय होतं माहिती का, आता ही प्लेटीत घेतलं मी एक एक दोन दोन खातोय.
प्लेटीत घ्या ना.
आता टाइम बी झाला विराजला सोडायचं, आता विराजला सोडून येतो माघारी. पण आता गरम गरमच खायचे होते, पण खातो दोन तीन.
हा ना, मग तुम्ही गरम गरम खाऊन जा ना मग आधी.
आता खाऊन जाऊ का, टाइम झाला. विराज तो इतका दुकानात उचकी सगळा राडा करतो तो, इतका राडा करतोय बघ तुला दाखवतो मी.
खाऊ द्या की टाइम. विराज उचकू नको.
आज काऊन बॉक्स काढितोय तो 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 काऊन काऊन पुढे काढतो वरचे लावलेले मोकार पडते ना खाली. चल तू बालवडीत चल, ऐकत जा थोडस. चला सगळे अभ्यास करा आपला आपला. विराज तुझा तू अभ्यास कर, हा करा आपला आपला आपला. कुणी कुणाची वही घ्यायची ना, तू तुझी वही घ्यायची, अभ्यास करायचा. विराज तू तुझा अभ्यास घे, कुणाचं काय घेऊ नको. बाटली सांडन का उभी करून ठेवू बाटली, पाणी सांडन.
पोरं कसे बसले तर.
रडायचं नसतं, खेळायचं असतं. दीपालीने असे मस्त असे भजे काढलेत बरं का, गरम गरम. आता नुसते खायचे, मी जेवणच करून घेतो असा विषय चाललाय. ए दीपा मला जेवायलाच वाटत, आता भजे आणि जेवण करून घेतो सकाळचं, म्हणजे ड्युटीला बी जायचंय तर उशीर होणार नाही. चला आता काय भजे घेतो खाऊन. असे मस्त चेष्ट झाली, मागास लय खावडले होते. पण पहिलं काय केलं, विराजला सोडून आलो. विराज काय होतं इथं दुकानात लय त्रास देत होते, त्याच्यामुळं म्हणलं अगोदर जातो आणि पटकन त्याला सोडून येतो.
त्यांना टाकून.